शैलेंद्र सर, स्वागत आहे आपलं NDTV मराठीमध्ये. मुळात ज्या पद्धतीचं एक युद्ध, व्यापार युद्ध भडकलेलं आहे आणि त्यात चीनची सुद्धा नरमाईची भूमिका नाहीये, ट्रम्प हे तर माघार घ्यायला तयार नाहीयेत, या सगळ्याचा व्यापारीकरणामध्ये खास करून भारताला किती फायदा होऊ शकेल?
नाही, प्रामुख्याने तर ही गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की डोनाल्ड ट्रम्प हे अशा स्वरूपाचे निर्णय का घेत आहेत, किंबहुना त्यांनी चीनच्या विरोधामध्ये जर चीनने ही 34% इम्पोर्ट ड्युटी अमेरिकन मालावरची मागे घेतली नाही तर आपण 50% जास्त इम्पोर्ट ड्युटीज ही चायनीज गुड्सवरती आपण लावू, लेवी करू, अशा स्वरूपाची घोषणा जी ट्रम्पनी केलेली आहे ती प्रामुख्याने त्यांची चीनच्या विरोधामध्ये असणारा हा जो राग आहे, असंतोष आहे, ते जाणून घेणं हे पहिले गरजेचं आहे की डोनाल्ड ट्रम्प एवढी टोकाची भूमिका हे प्रामुख्याने का घेत आहेत. त्यामागचं कारण महत्वाचं असं आहे की आजची अमेरिकेच्या जर एकूण अर्थव्यवस्थेचा आपण आकार पाहिला तर तो अर्थव्यवस्थेचा आकार 32 ट्रिलियन डॉलर आहे. अमेरिकेवरचं जर एकूण कर्ज पाहिलं तर ते 38 ट्रिलियन डॉलर आहे, म्हणजे त्यांच्या GDP पेक्षाही जास्त हे त्यांच्यावरचं कर्ज आहे. दुसरा मुद्दा असा आहे की अमेरिकेचा जो ट्रेड डेफिसिट आहे म्हणजे व्यापार तूट आहे, ही व्यापार तूट साधारणतः प्रतिवर्षी ही 2 ट्रिलियन डॉलरची आहे. अमेरिकेला जो इंटरेस्ट रेट द्यावा लागतो आहे या सगळ्या कर्जावरचा हा ऑलमोस्ट 1 ट्रिलियन प्लस आहे. म्हणजेच काय की अमेरिकन अर्थव्यवस्था ही अत्यंत धोक्याच्या पातळीवरती येऊन थांबलेली आहे. जर अमेरिकेने हा जो खर्च आहे हा कमी केला नाही, जर ही व्यापार तूट कमी केली नाही आणि जर त्यांनी कर्ज घेणं थांबवलं नाही, कारण प्रतिवर्षी अमेरिकेला 2 ट्रिलियन डॉलरचं कर्ज घ्यावं लागतं, म्हणजे पुढच्या 4 वर्षामध्ये डोनाल्ड ट्रम्पच्या काळामध्ये 8 ट्रिलियन डॉलरचं कर्ज घ्यावं लागेल. याचाच अर्थ 44 ट्रिलियन डॉलरचं कर्ज अमेरिकेवरती येईल आणि ही भयानक परिस्थिती अमेरिकेवरती येईल. ती येऊ नये म्हणून त्यांनी आता प्रामुख्याने अमेरिकेचं उत्पादन वाढवायचं आणि अमेरिकेचा खर्च कमी करायचा या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू केलेत. जर आपण अमेरिकेचा एकूण जगाबरोबरचा व्यापार पाहिला आणि त्यांची व्यापार तूट पाहिली तर आपल्याला स्पष्टपणे जाणवतं की चीन बरोबर त्यांचा व्यापार हा 700 अब्ज डॉलरचा आहे, परंतु व्यापार तूट ही 291 ट्रिलियन डॉलरची आहे आणि ती ही प्रामुख्याने 291 बिलियन डॉलरची आहे आणि ती चीनच्या पक्षामध्ये आहे. त्यामुळे जोपर्यंत ही व्यापार तूट कमी होत नाही तोपर्यंत अमेरिकेला खऱ्या अर्थाने फायदा होणार नाही. दुसरं, जर अमेरिकेच्या जागतिक व्यापारामधला वाटा आपण पाहिला तर तो केवळ 13% आहे, मात्र चीनचा वाटा हा साधारणतः 32% आहे, जो डोनाल्ड ट्रम्प यांना वाटा वाढवायचा आहे. त्यामुळे खरं तर त्यांचं मेन टार्गेट हे चायना आहे, परंतु ते करत असताना इतर जगाला पण त्याची थोडक्यात किंमत ही चुकवावी लागते. जे डोनाल्ड ट्रम्प काल त्यांनी बोलून दाखवलं की जर तुम्हाला आजार दूर करायचा असेल तर कडू औषध हे घ्यावं लागतं, त्या दृष्टिकोनातून त्यांचा प्रयत्न चालू आहे. दुसरा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे, भारताच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर कालपासनं या गोष्टीची फार मोठ्या प्रमाणावरती चर्चा सगळीकडे सुरू आहे की याच्यामुळे मोठी जागतिक मंदी येणार आहे, सगळीकडे हाहाकार माजणार आहे. तर प्रामुख्याने काही बाबी आपण कन्सेप्च्युअली क्लिअर करून घेतल्या पाहिजे आहेत.
एक तर अमेरिकेचा जागतिक व्यापारामधला वाटा हा केवळ आणि केवळ 13% आहे, म्हणजे 87% व्यापार हा अमेरिकेच्या कक्षामध्ये येत नाही. दुसरा मुद्दा असा आहे की जर भारताचा एकूण तुम्ही निर्यात अमेरिकेला पाहिली तर ती भारताच्या जीडीपीच्या केवळ 3% आहे. त्यामुळे याचा भारतावरती प्रचंड मोठा परिणाम होईल, मोठी मंदीची लाट येईल, बेरोजगारी वाढेल, अशा स्वरूपाचा कोणताही प्रकार नाहीये. मुळात मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतलेला हा जो निर्णय आहे तो प्रत्यक्षात आणतील का, हा देखील याच्याविषयी पण साशंकता आहे. कारण त्यांना अशा प्रकारचा दबाव तयार करून वाटाघाटीला देशांना प्रवृत्त करायचं आहे. 50 पेक्षा जास्त देश वाटाघाटीसाठी तयार झालेले आहेत, चीन अजून वाटाघाटीसाठी तयार झालेला नाहीये.
हो.
दुसरा मुद्दा असा आहे की जर हाँगकाँग, आपण याच्या व्हिएतनाम, कंबोडिया आणि चीन यांच्यावरची जर इम्पोर्ट ड्युटी त्यांनी वाढवलेली पाहिली तर ती फार जास्त आहे, भारतापेक्षा जास्त आहे. हे जे देश आहे ते प्रामुख्याने गार्मेंट्स म्हणजे कपडा हे अमेरिकेला निर्यात करतात. त्याचप्रमाणे ज्या ज्या वस्तू हे अमेरिकेला निर्यात करतात तो भारताला फायदा असू शकतो. त्यामुळे भारत त्या दृष्टिकोनातनं या सगळ्या गोष्टींचा फायदा देखील घेऊ शकतो असं मला वाटतं. त्यामुळे याचा जर खूप मोठा परिणाम भारतावरती होईल का, तर त्याची शक्यता आपल्याला कमी वाटते. काही सेक्टर्स आहेत, विशेष करून जेम्स आणि ज्वेलरी सारखं सेक्टर आहे, दुसरं फार्मास्युटिकल सेक्टर आहे, ऑटो पार्ट्स आहेत, यामध्ये काही प्रमाणामध्ये हा परिणाम जाणवू शकतो. मात्र हे लक्षात घ्या की ही जी 26% ड्युटी आहे ही कमी होण्याची शक्यता आहे. ऑलरेडी आपल्या अमेरिकेबरोबरचे ट्रेड टॉक्स हे चालू आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की याच्यातनं 100% मार्ग निघेल आणि जगाला सुद्धा दिलासा मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण अमेरिकेमध्ये प्रोटेस्ट सुरू झालेत, रिपब्लिकन पक्षामध्ये डोनाल्ड ट्रम्पला विरोध होतोय. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प जे आहे तो कदाचित आपल्या निर्णयावरती थोडासा त्याच्यामध्ये लवचिकता आणण्याचा प्रयत्न हा येत्या काळामध्ये होऊ शकतो असं मला वाटतं.
नक्कीच. सर, आणखीन एक महत्वाची बाब, जसा तुम्ही उल्लेख केलात की त्याचा फायदा जो आहे तो भारताला होऊ शकेल, मात्र येत्या काळामध्ये व्यापार वृद्धी सुद्धा होऊ शकते का? कारण ज्या पद्धतीनं सध्या कराची आकारणी केलेली आहे ती हळूहळू येत्या काळामध्ये कमी होईल आणि मुळातच ज्या पद्धतीच्या सर्व्हिसेस भारताकडनं दिल्या जातात त्या खूप मोठ्या आहेत, त्याचा सुद्धा एक मोठा वाटा येत्या काळामध्ये वाढू शकेल आणि चीनशी कमी होणारे संबंध आणि भारताशी वाढणारी जवळीक हे असं एक द्योतक म्हणता येईल का?
नाही, नक्कीच होणार आहे. लक्षात घ्या की भारताचा जो अमेरिकेबरोबरचा व्यापार आहे हा साधारणतः 130 अब्जचा आहे आणि यामधले गुड्स आणि सर्व्हिसेस दोन्ही आहेत. यामधले सर्व्हिसेसचा एक्सपोर्ट जास्त आहे भारताचा गुड्सपेक्षा, हे लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे.
बरोबर बरोबर.
आणि हे जो इम्पोर्ट ड्युटी वाढवण्याचा प्रयत्न डोनाल्ड ट्रम्पकडनं झालेला आहे याच्यामध्ये सर्व्हिस सेक्टर येत नाहीये, हे पण आपण लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. विशेष करून त्यांचं टार्गेट हे ॲग्रिकल्चर, फिशरीज आणि डेअरी प्रॉडक्टच्या संदर्भामध्ये आहे, ज्या ठिकाणी भारताकडनं लावणाऱ्या इम्पोर्ट ड्युटीज या 50 पेक्षा जास्त आहेत, कारण आपल्याला आपली डोमेस्टिक इंडस्ट्री ही प्रोटेक्ट करायची. मात्र डोनाल्ड ट्रम्पच्या निर्णयानंतर काही गोष्टी ह्या सकारात्मक सुद्धा घडलेल्या आहेत. कोरोना महामारीच्या नंतर पहिल्यांदा तेलाच्या किमती जागतिक बाजारपेठेमध्ये $62 प्रति बॅरल पर्यंत कमी आलेल्या आहेत. त्यामुळे तेलाच्या किमती कमी होणं हे भारतासाठी अत्यंत महत्वाची बाब आहे.
याच्यातनं आपण तेलावरती प्रचंड पैसा हा खर्च करत असतो आणि तेलाच्या किमतीमध्ये $1 जरी वाढ झाली तरी आपल्या तिजोरीवरती प्रचंड मोठा ताण पडतो. त्यामुळे तेलाच्या कमी होणाऱ्या किमती आपल्यासाठी सकारात्मक बाब आहे. दुसरा मुद्दा असा आहे की मेक इन इंडिया आत्मनिर्भरसाठी ह्या ज्या संधी आहेत, म्हणजे जवळपास साऊथ ईस्ट एशियन नेशन असेल, जपान, साऊथ कोरिया, चायनापासून सगळ्यांवरती जी प्रचंड इम्पोर्ट ड्युटी लावली गेलेली आहे, त्यामुळे ट्रेड डायव्हर्सिफिकेशन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सप्लाय चेन ही डिस्टर्ब झालेली आहे, त्यामुळे भारत ही सप्लाय चेन मध्ये आपली जागा निर्माण करण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरं, काल जसं पियुष गोयल यांनी सांगितलं की भारताने आता केवळ अमेरिका बघण्यापेक्षा अनेक युरोपियन मधले ग्लोबल मार्केट्स आपण सर्च केले पाहिजे. आपल्या निर्यातदारांनी केवळ काहीच देशांवरती निर्भर राहता कामा नये, तर त्यामुळे ट्रेड डायव्हर्सिफिकेशन भारताने देखील करणं हे अत्यंत गरजेचं राहणार आहे. आणि एक अत्यंत महत्वाचा मुद्दा मी या ठिकाणी मांडू इच्छितो की 1991 ला आपण आर्थिक उदारीकरणाचा कार्यक्रम सुरू केला, मात्र भारतामध्ये ट्रेड रिफॉर्म्स किंवा व्यापार सुधारणा या खऱ्या अर्थाने झालेल्याच नव्हत्या. आपल्याला आता चांगली संधी आहे आपल्या व्यापार सुधारणा करण्याची. आपण किती दिवस सबसिडीज आणि अशा प्रकारचे प्रोटेक्शनिस्ट पॉलिसीज हे फॉलो करत राहणार आहे? आपले इंडस्ट्रियलिस्ट कॉम्पिटंट आहेत, आपणही त्यांना ग्लोबल कॉम्पिटिशनची स्पर्धेचा सामना करायला मुक्तता दिली पाहिजे. ज्या पद्धतीने आपल्याला एक्सपोर्ट वाढवायचा त्या पद्धतीने आपल्याला इम्पोर्ट पण येत्या काळामध्ये वाढवावं लागणार आहे, कारण ही जगाची गरज आहे. हे रेसिप्रोकल अरेंजमेंट सगळ्या ह्या असतात. तर मला असं वाटतं की भारताला व्यापार सुधारणा करण्याची देखील मोठी संधी या माध्यमातून मिळणार आहे.
नक्कीच. शैलेंद्र सर, आणखीन एक महत्वाची बाब म्हणजे ज्या पद्धतीनं भारतानं यापूर्वी चायनीज मालावरती रोख आणण्यासाठी डायरेक्ट असा निर्णय न घेता मेक इन इंडियाचा नारा दिलेला होता, त्याच पद्धतीनं वारंवार म्हणजे गेल्या 10 वर्षात आपण जर बघितलं तर भारतीय माल भारतातच उत्पादित कसा होईल आणि जास्तीत जास्त भारतात आणि भारताबाहेर जाईल यासाठी प्रयत्न केले. तशा स्वरूपाचे प्रयत्न हे अमेरिकेमध्ये सुद्धा येत्या काळात होणार हे सुतोवाच आधीच स्वतः डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेले आहे. त्या दृष्टीनं पावलं टाकण्यासाठी ही एक वेगळी खेळी त्यांची आहे असंही म्हटलं जातंय. या अनुषंगानं सध्या जे वातावरण तापलेलं पाहायला मिळतंय अमेरिकेमध्ये, त्याचा फटका बसेल की येत्या काळामध्ये हे सगळं शमवण्यात अर्थातच यशस्वी होतील ट्रम्प?
हे बघा, अमेरिका हा प्रॉडक्ट नेशन नाहीये, अमेरिका हा मॅन्युफॅक्चरिंग नेशन नाही आहे. अमेरिकेची एकूणच इकॉनॉमी कन्झम्पशन वरती आधारलेली आहे. अमेरिका आपल्या गरजेच्या 85% वस्तू आयात करत असतो. या प्रामुख्याने चायना, कॅनडा, मेक्सिको आणि भारत यांच्याकडनं ह्या वस्तू आयात केल्या जातात. डोनाल्ड ट्रम्प यांना मेक इन अमेरिकाला गती करत द्यायची आहे, त्यांना अमेरिकन प्रॉडक्ट्स वाढवायचे आहेत. म्हणून त्यांनी सांगितले की जगभरातल्या उद्योगपतींनी अमेरिकेत यावं, इथं मोठमोठे उद्योग हे करावेत, आमच्यासाठी रोजगार निर्माण करावा, आम्ही तुम्हाला लोएस्ट टॅक्स देण्याचा प्रयत्न करू आणि मात्र तुम्ही जर इतर देशांमधनं उद्योग टाकून आम्हाला जर तुम्ही निर्यात करत असाल तर मात्र आम्ही तुमच्यावरती मोठ्या प्रमाणावर इम्पोर्ट ड्युटी लावू. डोनाल्ड ट्रम्प यांचा प्रयत्न असणं हे स्वाभाविक आहे. याचं कारण असं आहे की अमेरिकेला ह्या सगळ्या इम्पोर्टमुळे, ह्या सगळ्या आयातीमुळे फार प्रचंड मोठ्या प्रमाणात व्यापार तूट किंवा ट्रेड डेफिसिट सहन करावी लागते आहे. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांचा प्रयत्न मेक इन अमेरिकेला बढावा देण्यासाठी आहे. मात्र हे एका रात्रीतनं होणार नाहीये. ही प्रोसेस आहे. या प्रोसेसला पुढचे 10, 15, 20 वर्ष लागू शकतात, कारण वर्षानुवर्ष अमेरिका इम्पोर्टवरती आधारलेला देश असल्यामुळे डायरेक्ट एक्सपोर्ट करण्याच्या संदर्भामध्ये त्यांना या संदर्भात पावलं टाकावी लागतील. त्यामुळे याच्या संदर्भातली सुरुवात ही झाली असं आपण म्हणू शकतो. मात्र याचा अर्थ अजिबात असा नाहीये की ते तात्काळ घडेल म्हणून. त्यामुळे मला वाटतं काही काळ का होईना अमेरिकेला इम्पोर्टवरती विसंबून राहावंच लागणार आहे.
अगदी. आता प्री ओपनिंग सेशनमध्ये भारतातला बाजार जो आहे तो चांगल्या पद्धतीनं उघडेल असं म्हटलं जात आहे. हे याचंच द्योतक आहे का? आणि ज्या पद्धतीनं आता सध्या आंतरराष्ट्रीय घडामोडी घडतायत, आपण ज्या पद्धतीचे निर्यातदार आहोत अमेरिकेसाठी, भारतानं आता येत्या काळामध्ये कोणकोणती महत्वाची पावलं उचलणं अपेक्षित आहेत किंवा उचलली जातील?
नाही, प्रथम तर मी हे आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की कृपया या सगळ्या बाबतीमध्ये काही काळ ही थोडीशी अस्थिरता राहण्याची शक्यता नाकारता येत नाहीये, परंतु त्यासाठी पॅनिक होण्याची अजिबात आवश्यकता नाही. भारताला तर पॅनिक होण्याची बिलकुलच गरज नाहीये. याचं कारण मी तुम्हाला यापूर्वी स्पष्ट केलेलं आहे की अमेरिकेचा एकूण जागतिक व्यापारातला वाटा हा केवळ 13% आहे. आपली निर्यात अमेरिकेला जी आहे ती आपल्या जीडीपीच्या केवळ 3% आहे. याच्यामधनं सर्व्हिस सेक्टर हे पूर्णपणे वगळण्यामध्ये आलेलं आहे. अमेरिका आणि भारत यांच्यातली मैत्री ही अत्यंत सुदृढ अशा स्वरूपाची मैत्री आहे आणि आपल्या आर्थिक विकासाचा सगळ्यात मोठा आधार हे आपलं डोमेस्टिक मार्केट आहे, डोमेस्टिक कन्झम्पशन आपलं आहे. त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापाराचा वाटा हा म्हणावा तेवढा अजूनही मोठा आहे असं आपल्याला म्हणता येत नाही. आपली इकॉनॉमी खूप मोठ्या प्रमाणात डोमेस्टिक कन्झम्पशन वरती डिपेंड आहे. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यातनं पॅनिक होण्याची गरज नाही, परंतु शेअर बाजार हे सेंटिमेंट्सवरनं चालतात. अशा स्वरूपाने चायनाने 34%चा घेतला, याचा अर्थ भविष्यामध्ये अशा गोष्टी घडू शकतात. अशा अँगलनी ही पॅनिक वेव्ह आलेली आहे. मात्र एक लक्षात घेणं गरजेचं आहे की असं कोणतंही डिप्रेशन ज्याला म्हणतो अशा पद्धतीचं वातावरण नाहीये. व्यापार हा मंदावू शकतो काही काळासाठी, मात्र वाटाघाटी ह्या चालू आहेत आणि याच्यातनं मार्ग निघण्याची शक्यता निश्चित आहे. खुद्द अमेरिकेला पण याच्यातनं मार्ग काढायचा आहे. त्यामुळे अशा स्वरूपाचे अडॅमंट धोरणं घेऊन डोनाल्ड ट्रम्प पण सर्व्हाइव्ह करू शकत नाहीयेत. त्यामुळे मला असं वाटतं की पॅनिक होता कामा नये. एक दुसरा मुद्दा असा आहे की भारताने तात्काळ अमेरिकेबरोबर एक लवकरात लवकर व्यापार करार, ज्याला मिनी ट्रेड डील असं म्हणतात, त्यासाठी भारताने तात्काळ पावलं उचलणं गरजेचं आहे. काही सेक्टर्स असे आहेत की ज्यामधली इम्पोर्ट ड्युटी ही आपण कमी करू शकतो. त्यामधली इम्पोर्ट ड्युटी, फॉर एक्झाम्पल, आपण ऑटोमोबाईल इंडस्ट्री आहे, त्याच्यामधली इम्पोर्ट ड्युटी आपल्याला कमी करता येऊ शकते. त्यामुळे असे सेक्टर्स आयडेंटिफाय करणं ज्यामधले आयात शुल्क आपण कमी करू शकतो ते करणं. दुसरं, ही व्यापार तूट जी सध्या अराउंड 36 बिलियन डॉलरची भारत आणि अमेरिकेमधली, ती कमी करण्यासाठी अमेरिकेकडनं तेल विकत घेणं, जे आपण मागच्या महिन्यामध्ये जेवढं तेल घेत होतो त्याच्या दुप्पट तेल आता आपण अमेरिकेकडनं घ्यायला सुरुवात केली आहे. अमेरिकेकडनं डिफेन्स इक्विपमेंट्स विकत घेणं, जेणेकरून अमेरिके ही ट्रेड डेफिसिट कमी होईल. डोनाल्ड ट्रम्प यांना प्रामुख्याने व्यापार तुटीवरती बोट ठेवत आहेत ते, त्यामुळे हे व्यापार तूट कमी करण्यासाठी भारताकडनं देखील पावलं उचललं जाणं गरजेचं आहे. मला वाटतं हे मेजर जर आपण घेतले तर कदाचित पुढच्या एका महिन्यामध्ये आपल्याला याचे रिझल्ट दिसून येतील. आणि मला नाही वाटत की डोनाल्ड ट्रम्प यांना भारताला शिक्षा देण्याची इच्छा, त्यांचं मेन टार्गेट हे चायना आहे. आपण याचा संधीचा वापर केला पाहिजे, ट्रेड डायव्हर्सिफिकेशनचा फायदा केला पाहिजे आणि मेक इन इंडियाच्या अंतर ही जी पोकळी निर्माण झालेली आहे ही पोकळी भारत भरून काढू शकतो येत्या काळामध्ये, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न आपण केले पाहिजे.
नक्कीच दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ या अर्थातच म्हणीप्रमाणे भारताला याचा मोठ्या प्रमाणात येत्या काळामध्ये लाभ होईल आणि भारत तो करून घेईल अशी एक प्रकारे चित्र आता निर्माण झालेलं आहे. खूप खूप धन्यवाद या संपूर्ण सविस्तर चर्चेसाठी आणि माहितीसाठी शैलेंद्र सर.